आपलं स्वतःचं घर असावं, तेही निसर्गाच्या सानिध्यात आणि अगदी परवडणाऱ्या किमतीत, तर मग एस एम ग्रुप संचलित ढोलेवाडी ग्रामपंचायत हद्दीमध्ये संगमनेर शहराजवळ सहाशे ते साडेआठशे स्क्वेअर फुटापर्यंत आकर्षक रो हाऊस विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
त्यांनी आम्हाला ज्या ज्या कमिटमेंट दिल्या त्या त्या पूर्ण कमिटमेंट त्यांनी या ठिकाणी फुलफिल केलेल्या आहेत आणि आम्ही हे घर घेऊन सुखी आणि आनंदी आहोत.
व्हरांडा, पार्किंग एरिया, स्वयंपाकघर, ड्राय बाल्कनी, बेडरूम, बाथरूम सर्व वास्तुशास्त्रानुसार बांधलेले. समोर प्रशस्त रस्ता, शुद्ध हवा आणि पाणी, वीज, स्ट्रीट लाईट यांसह सर्व मूलभूत सुविधा उपलब्ध.
खूप छान रो हाऊस आहे, लो बजेटमध्ये, शिवाय आपल्याला परवडेल असे आहे. त्याच्यामुळे तुम्ही बिनधास्त घेऊ शकता. सगळ्या सुखसोयी आहेत इथे.
तेव्हा आपल्या स्वप्नातील घरासाठी आजच संपर्क करा. एस एम ग्रुप, सत्त्याण्णव पाचशे एक त्र्याण्णव नऊशे एक. राहता तालुक्यातील शिवमहापुराण कथेमध्ये चोरीसाठी आलेली आंतरराज्य टोळी जेरबंद करण्यात पोलिसांना मोठं यश आलंय. अहिल्यानगर पोलिसांनी संयुक्त कारवाई करत एकूण तेवीस महिला आणि तीन पुरुषांना अटक केली आहे, तर त्यांची रवानगी नाशिक कारागृहात करण्यात आली आहे. राहता तालुक्यातील निर्मळ पिंपरी येथे पंडित प्रदीप मिश्रा यांच्या शिवमहापुराण कथेसाठी देशभरातून लाखो भाविक दाखल झाले. त्यांच्या मौल्यवान वस्तू, सोन्याचे दागिने आणि मोबाईल चोरी करणाऱ्या टोळ्यांवर पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. विविध ठिकाणी केलेल्या कारवाईत एकूण तेवीस महिला आणि तीन पुरुष अशा सव्वीस आरोपींना अटक करण्यात आली असून सर्वांना नाशिकच्या मध्यवर्ती कारागृहात दाखल केलं गेलंय. ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली अपर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे, शिर्डीचे उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती आणि श्रीरामपूरचे उपविभागीय पोलीस अधिकारी जयदत्त भवर यांच्या देखरेखीखाली केली गेली. बारा ते सोळा ऑक्टोबर कालावधीत या शिवमहापुराण कथेसाठी लाखो भाविक देशभरातून दाखल झाले. तर या गर्दीचा फायदा घेत भाविकांचे सोन्याचे दागिने, मोबाईल, पर्स इत्यादी चोरी जाण्याची शक्यता लक्षात घेऊन पोलिसांनी शिर्डी, राहता, लोणी इथं विशेष पथकं तयार करून नाकाबंदी, पेट्रोलिंग, लॉज तपासणी आदी उपाययोजना केल्या होत्या. तर अकरा ऑक्टोबरला शिर्डीतील पंडित प्रदीप मिश्रा यांच्या मिरवणुकीदरम्यान संशयास्पद हालचाली करणाऱ्या उत्तर प्रदेश आणि राजस्थान राज्यातील सहा महिलांना, त्यामध्ये शिल्पा पप्पू कुमार, पूनम राजेश कुमार, अंजली संदीप कुमार, पूजा हनुमान कुमार, दुलारी घुरण कुमार आणि उन्नी सुरेशचंद्र पवार यांना पकडलं गेलं. त्यांच्याकडे कटर, ब्लेड अशी घातक शस्त्र मिळाली. तर बारा ऑक्टोबरला निर्मळ पिंपरी ते लोणी रस्त्यावर तेरा जणांचा गट भाविकांच्या गर्दीमध्ये चोरीसाठी तयार होता. पोलिसांनी वेळीच कारवाई करून दहा महिला आणि तीन पुरुषांना ताब्यात घेतलंय. त्यांच्याकडून चाकू, कटर, ब्लेड आणि मारुती स्विफ्ट डिझायर कार क्रमांक एम एच बत्तीस ए एस सत्तावन्न नव्वद ही जप्त केली गेली आहे. त्यानंतर चौदा ऑक्टोबरला श्री साईबाबा मंदिर परिसरामध्ये गर्दीत चोरीचा प्रयत्न करणाऱ्या हरियाणातील सहा आरोपींपैकी दोन महिला, त्यामध्ये लाली लक्ष्मण सिंग आणि रुक्मिणी गोपाल सिंग यांना पकडलं गेलं. उर्वरित आरोपी गर्दीचा फायदा घेत पसार झाले. पंधरा ऑक्टोबरला निर्मळ पिंपरीतील कारवाईत मुख्य प्रवेशद्वाराजवळ पाच महिला चोरीसाठी सज्ज अवस्थेमध्ये पोलिसांच्या हाती लागल्यात. सर्व आरोपी इलाहाबाद, उत्तर प्रदेश येथील रहिवासी असून त्यांच्याकडूनही घातक शस्त्र जप्त केली गेली आहेत.
या सर्व कारवायांमध्ये सहभागी झालेल्या शिर्डी, लोणी, राहता, कोपरगाव, संगमनेर, नेवासा, सुपा, राहुरी, आश्वी पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांचं योगदान उल्लेखनीय ठरलंय. या मोहिमेमुळे शिवमहापुराण कथा सुरळीत पार पडली असून भाविकांमधून पोलिसांच्या दक्षतेचं कौतुक होत आहे. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Shrirampur. आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ.